हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टाईम सांगेन तर रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तितकं टाईम काही मी बघितलेलं नाही आहे, पण आम्ही आल्यापासून जे धावपळ आमची सुरू आहे ना त्याच्यावरून मी अंदाज लावलेले की अकरा तरी वाजले असतील. म्हणजे सात सव्वा सातपर्यंत आम्ही मावशीच्या घरी येऊन पोहोचलो. त्यानंतर आम्ही वारले आणण्यासाठी गेलो आणि हळदीची इकडं हळदी कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली होती. आल्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. तर नवरा नवरीला हळद लागली, त्यानंतर सगळ्यांनी एकमेकांना हळद लावली, म्हणजे हळद खेळली आम्ही. आणि आता इकडं डॅन्स पण सुरू आहे, पण तितका व्यवस्थित डॅन्स काय आम्हाला जमलेला नाही आहे. म्हणजे बाकीचे सगळेजण छान करत होते, पण मला तितका व्यवस्थित डॅन्स जमत नाही. फक्त यांच्यासोबत असंच थोडंफार मी करत होते, तितकं काय मला डॅन्स करता येत नाही, कारण त्याच्यासाठी थोडंसं शिकलं पाहिजे, प्रॅक्टिस पाहिजे. पण कधीच म्हणजे कधीच मी डॅन्स अगोदर केलेला नाही, त्यामुळे मला जमत नव्हता. तरी पण सगळ्यासोबत थोडंफार <laughs> आपल्याला ज जितकं जमलं तितकं मी करत होते. बाकीचे सगळेजण छान डॅन्स करत होते, छान एन्जॉय केला आम्ही. आणि रात्र यामध्ये कशी गेली आम्हाला अजिबात समजलं नाही. सगळ्यासोबत खूप छान वाटत होतं. झोप तरी आमची पळूनच गेलेली होती. सगळ्यासोबत खूप छान एन्जॉय झाला. आणि हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर सुरगी सुतायची आहे आणि नवरा नवरीला अगोदर आंघोळ घालायची आहे. तर इकडं फोटोशूट, व्हिडिओशूट हे सगळं होत आहे. म्हणजे म्हणजे जशा प्रकारे फोटोग्राफ सांगत आहेत की अशा अशा प्रकारे करा तुम्ही, तर तशाच प्रकारे करत आहेत. परत इकडे व्हिडिओ आणि फोटो दोन्ही पण होत आहे. आणि इकडं सगळ्यांची आमची चर्चा पण सुरू आहे की डॅन्स अशा प्रकारे करा, अशा प्रकारे करा. मला काही जमत नाही, पण इकडं मंजुळा ताई सगळेजण खूप छान असा डॅन्स करत होत. आता तुम्ही म्हणसाल की मंजुळा कोण आहे, तर मावशीची मुलगी, नवरदेवाची बहीण. परत ताई म्हणजे मामाची मुलगी, तिला आता लहानपणापासून आम्ही ताई ताईच म्हणत होतो. ती पण खूप छान असं डॅन्स करत होती, खूप छान एन्जॉय करत होते सगळेजण. आणि आता नवरा नवरी पण इकडे डॅन्स करत आहेत. आणि इकडं सगळे मित्रमंडळी आलेले आहेत, डी जे लावलेला आहे आणि त्यांचा डॅन्स सुरू आहे तिकडं. म्हणजे खूप छान असं सगळ्यांनी डॅन्स केलं आणि छान वाटत होतं बघून. म्हणजे प्रवास करून खूप थकवा आलेला होता आम्हाला, तरी पण या एन्जॉयमध्ये ना थकवा कसा आहे ते पण आम्ही विसरून गेलो. कसलाच थकवा जाणवत नव्हता. खूप छान आम्ही एन्जॉय केलं रात्रभर. त्यानंतर सुरगी सुतली आणि नवरा नवरीना अगोदर आंघोळ घातलं. मग सगळ्यांचे जेवणे आणखीन झालेले नव्हते, तर सगळ्यांनी जेवण खाणं केलं आणि थोडीफार किचनची कामं आवरूनच सगळेजण झोपलेले होते. म्हणजे चार वाजता सगळेजण झोपले आणि परत सहा वाजता सगळेजण उठलेले आहेत. म्हणजे रात्री सगळी किचनची कामं मामीनं आवरून ठेवलेले होते, त्यामुळे ना सकाळी जास्त घाई झाली नाही. जसं पाहुणे येत गेले ना, सगळ्यांसाठी चहा पाणी नाश्त्याची तयारी सगळी मामी करत होते. छोटी मामी याच कामात बिझी होते आणि मोठी मामी सगळं कार्यक्रमाचं आवरत होते. आणि मोठे मामा पण आत्ता आलेले आहेत, म्हणजे हे पाहुणे आणखीन येण्यावरच आहेत. काल काही जण आलेले आहेत आणि आज पण येत आहेत. तर हे सगळे आवरावर झाली, सगळ्यांची आंघोळ, नाश्ता, चहा पाणी हे सगळं झालं. हे सगळं करता करता सकाळचे दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि सगळ्यांची चर्चा पण सुरू आहे. सगळ्यांशी बोलणं म्हणजे लग्नाचा कार्यक्रम असा असतो ना, सगळे पाहुणे येतात, सगळे एकत्र होतो. जसं आपले म्हणजे असंच आपल्याला भेटणं होत नाही, तर एका निमित्तानंच आपण भेटत असतो. तर सगळ्यांची भेट झाली आणि मला खूप छान वाटत होतं सगळ्यांना भेटून, कारण खूप दिवसाच्या नंतर भेट झालेली आहे माझी सगळ्यांशी, कारण असंच जाणं येणं होतच नाही, कार्यक्रमाच्या निमित्तानंच आपली भेट होत असते. तर सगळ्यांचं आवरलेलं आहे आणि आता आम्ही सगळेजण फंक्शन हॉलला येऊन पोहोचलेलो आहोत. आणि नवरा नवरी पण इकडं म्हणजे त्यांच्यासाठी स्पेशल इकडं <laughs> गाडी सजवलेली आहे, कार सजवलेली आहे. तर निवांत निवांत नवरा नवरी येत आहेत. आम्ही अगोदरच जाऊन पोहोचलो, म्हणजे खूप साऱ्या गाड्या काढल्यात. आता इथून थोडंसं लांबच आहे फंक्शन हॉल, त्यामुळे समोर काही गाड्या गेलेल्या होत्या आणि आता आम्हीही जाऊन पोहोचलो. आणि नवरा नवरी पण आता येऊन पोहोचलेले आहेत. आणि आता इथं घोडा वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे, सगळी तयारी करून ठेवलेली आहे. फायनली नवरा नवरी फंक्शन हॉलला येऊन पोहोचलेले आहेत आणि इकडं व्हिडिओ फोटो वगैरे होत आहे आमचा पण. आणि इकडं घोडा वगैरे आहे रेडी. आता फक्त नवरदेवला घोड्यावरती बसवून मिरवणूक काढायची आहे. अगोदर तरी हनुमान मंदिरला घेऊन जायचं आहे, मग तिथून वाजवत गाजवत घेऊन यायचं. परत डॅन्स पण सुरू आहे इथं सगळ्यांचा. आणि आम्ही सगळेजण फंक्शन हॉलमध्येच बसलेलो आहोत. आम्ही काही सोबत गेलेले नाही, कारण हनुमान मंदिर इथून खूप लांब आहे असं म्हणत होते मी. आणि असं व्हिडिओमधून बघितल्यानंतर तुम्हाला एकदम शांत शांत वाटत असेल, म्हणजे कसलं गर्दा नाही, कसला आवाज नाही. पण इथं आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण का गाण्याचे म्हणजे जे गाणे वगैरे इथं चलत आहेत ना, ते जर मी असंच टाकले तर मला कॉपीराईट येतो, म्हणून मी इथं आवाज म्यूट केलेला आहे. नाहीतरी खूप सुंदर असं नाचत गात बाजा बाजा डॅन्स सगळं चालू होतं आणि खूप छान वाटत होतं बघून. तर आता फायनली नवरा नवरी स्टेजवरती आलेले आहेत आणि लग्न लागलेलं आहे, शुभमंगल सावधान झालेलं आहे. ते मात्र इकडे व्हिडिओमध्ये मी ॲड करू शकले नाही, कारण त्यावेळेत आम्ही खूप बिझी होतो, व्हिडिओ काही बनला नाही. आता हा नंतरचा व्हिडिओ आहे जिथं फोटोशूट वगैरे होत आहे, सगळे पाहुणे मंडळी स्टेजवरती येत आहेत, फोटोशूट होत आहे, व्हिडिओ बनत आहेत. परत तिकडे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर काहीजण जेवण करण्यासाठी गेलेले आहेत आणि काही माझ्या सबस्क्रायबर ताई मला इथं भेटलेल्या आहेत. तर सगळ्यांशी बोलणं वगैरे इकडं माझं सुरू आहे. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि हे सगळेजण काही जास्त लांबले नाही आहेत, पाहुणेच आहेत, फक्त आमची भेट होत नाही. आणि लग्नाच्या कार्यक्रमात मात्र सगळ्यांची भेट झालेली आहे आणि सगळ्यांशी बोलून म्हणजे सगळ्यांचा स्वभाव इतका चांगला आहे ना, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. तर सगळ्यांशी बोलणं भेटणं हे तर सुरूच आहे. आणि गोविंदचं इकडं मेकअप पण करत आहे. गोविंद कोण आहे तर माझा मावस भाऊ आहे. मी आणि गोविंद मामाकडे होतो शाळेसाठी, म्हणजे गोविंद मोठ्या मावशीचा मुलगा आहे आणि मी <laughs> म्हणजे मी आणि गोविंद मामाकडेच होतो शाळेसाठी, त्यामुळे ना आमचं लहानपण आजोळमध्येच गेलेलं आहे. आणि खूप दिवसाच्या नंतर आम्ही भेटलेलो आहोत. म्हणजे गोविंद इथंच पुण्याला राहतो आणि मी कमलनगरला राहते, तर जाणं येणं काही होत नाही.
कुणातरी कार्यक्रमाच्या निमित्तानंच आमची भेट होत असते आणि खूप छान वाटतं. म्हणजे मामा मामी भाऊ बहिणी सगळेजण आलेले आहेत, सगळ्यांशी भेट झाली आणि इकडं आमचा सगळ्यांचा फोटोशूट होत आहे. आणि थोड्या वेळात दिनेश पण येणार आहे, तर मी दिनेशचाच वेट करत आहे. तसं तर मी दिनेशला कालच यायला सांगितलेलं होतं अर्चनाच्या घरी, पण काल त्याला यायला जमलं नाही, म्हणत होता सुट्टी नाही आहे मम्मी, त्यामुळे तो आलेला नाही आहे. म्हणत होता आज येणार आहे आणि सकाळी लवकरच बसलेला आहे तो इकडे येण्यासाठी, तर थोड्या वेळात येईल आणि जाऊन भैया घेऊन आलेला आहे. तर मामा भाची आत्ता येऊन पोहोचली, म्हणजे अक्षदा पडलेल्या होत्या यायला, थोडासा लेट झाला दिनेशला. दिनेशला भेटून खूप छान वाटलं, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर मी दिनेशला बघितलं. किती मिस केला असेल ना मी दिनेशला. म्हणजे जसं तुम्ही मला कमेंट करता की ताई दिनेशला भेटून खूप छान वाटलं, दिनेशला बघून खूप छान वाटलं, तर माझं तरी काय असेल ना, मला तरी दिनेशला बघून खरंच डोळ्यात अश्रू आले माझ्या. असं वाटत होतं की किती वर्षापासून दिनेश माझ्याजवळ नाही आहे. तसं तरी एक महिना झालेला आहे तो जाऊन, पण मला वाटत होतं किती वर्षापासून दिनेश इथं नाही आहे माझ्याजवळ, किती वर्ष झालं त्याला बघून असं वाटत होतं. तर सगळ्यांशी बोलणं भेटणं झालेलं आहे आणि लग्नाचा कार्यक्रम पण खूप छान पार पडला. आता आम्ही आलेलो आहोत जेवण करण्यासाठी. तर जेवणामध्ये तरी खूप छान असे पक्वान्न बनवलेले होते. पनीरची भाजी, पुरी, गुलाबजामुन, वरण भात, आणखीन वेगळ्या प्रकारच्याही भाज्या, कोशिंबीर सगळं बनवलेलं आहे. खूप मस्त अशी जेवण थाळी आहे. तर या सगळेजण जेवण करायला, जेवण वगैरे झालेलं आहे. आता परत आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि खूप छान असा वेळ होत होता, खूप छान वातावरण झालेलं आहे. म्हणजे तितकं कडक ऊन पण नाही आहे आणि एकदम असं पावसाळ्यासारखं म्हणजे एकदम थंडी पण नाही आहे. खूप छान असं वातावरण झालेलं आहे आणि इकडं सगळ्यांची हशी मजाक मस्ती सुरू आहे. आणि इकडं मामा भाच्याचं तरी काहीतरी वेगळं सुरू होतं. आणि आम्ही येत होतो वरून, म्हणजे बॅग आणण्यासाठी वरती गेलेलो होतो आम्ही. वरती रूम आहे, सगळी व्यवस्था आहे वरती. तर येता येता <laughs> आमच्या डोक्यावरती दिनेश पदर घालत होता. म्हणजे अगोदरपासून दिनेशला अशी सवय आहे, घरी पण माझ्या डोक्यावरती दररोज पदर द्यायचा. आता अर्चनाच्या डोक्यावरती, माझ्या डोक्यावरती पदर देत आहे. म्हणत आहे आई जशी पदर घेते ना तसं तुम्ही सगळेजण पदर घ्या. त्या पदराच्याच मागं लागत असतो दिनेश. तर आता सगळेजण बॅग वगैरे घेऊन आलेलो आहोत. माझा विचार काय होता की आता परत जायचं, म्हणजे अश्विनीच्या घरी जायचं. अश्विनी तसं तर कलवरीहून नवरीसोबत इथंच राहणार आहे, तर तिच्या घरी जाऊन मग परत आम्ही गावाकडे जाणार आहोत आणि गीताच्या घरी पण जायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही थोडंसं लवकरच निघालो. पण काका आणि मावशी म्हणत होते की आज एक दिवस इथं राहा आणि सकाळी आम्ही नेऊन सोडतो तुम्हाला. म्हणजे पुणं म्हणायला आहे पण खूप दूर दूर आहे ते सगळं. म्हणजे आता वारजा, परत वाकड आणि आळंद खूप लांब लांब आहेत, म्हणजे जाण्यासाठी आरामात दोन तास तरी लागतात, इतके लांब आहेत. म्हणजे दुसऱ्या गावाला गेल्यासारखंच आहे. पुणे हे खूप मोठी सिटी आहे आणि इथं जे गावं आहेत ना ते खूप दूर दूर आहेत, जाण्यासाठी आरामात दोन दोन तास लागत आहेत. जसं की आपण गावाकडे राहतो, जसं कमलनगर ते सोनाळ फक्त आठ किलोमीटरवरती आहे, पंधरा ते वीस मिनिटामध्ये आम्ही सोनाळा जातो. आणि इकडे उदगीर पण तसंच, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. पण इथं ना दोन दोन तास लागतात जाण्यासाठी. जसं अर्चनापासून अश्विनीकडे आलो दोन तास गेले आणि अश्विनीपासून मावशीकडे यायला आम्हाला दोन तास लागले. <laughs> पूर्ण दिवस त्यामध्येच गेला कालचा आमचा. म्हणून म्हटलं थोडंसं लवकर निघूया. आता परत आम्हाला वारज्याला जायचं आहे आणि तिकडं गीताकडे पण जायचं आहे.
म्हणून आम्ही बॅग वगैरे सगळं घेऊन रेडी झालो आणि आता आळंदला आलेलोच आहोत. तर इथं ज्ञानेश्वरीचं दर्शन करण्यासाठी आम्ही मंदिरात आलो आणि आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आणि आज खूप सारे लग्न आहेत, म्हणजे आजच्या तारखेचे खूप लग्न आहेत. त्यामुळे इथं फंक्शन हॉलमध्ये सगळ्या लग्न होते आणि ते सगळे पाहुणे मंडळी आलेले ना देवाचे दर्शन घेण्यासाठी आलेले, त्यामुळे ना भक्तांची खूप मोठी रांग लागलेली होती आणि खूप इथं गर्दी होती. आणि या रांगेत आम्ही थांबला असतो ना तर रात्रीचे बारा एक तरी वाजले असते आम्हाला दर्शन भेटण्यासाठी, म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि परत फंक्शन हॉलला आलेलो आहोत. म्हणजे इथून मंदिर जास्त दूर नाही आहे, म्हणून आम्ही पायी पायीच गेलो, देवाचे दर्शन घेतले आणि परत आम्ही फंक्शन हॉलला आलेलो आहोत. आणि येईपर्यंत इथं सगळी आवरावर झालेली आहे आणि नवरा नवरी पण आता घरी जायला निघालेले आहेत आणि वराडी पण परत जायला निघालेले आहेत. टाईम सांगेन तर इव्हनिंगचे साडेसहा वाजलेले आहेत. आता नवरा नवरी वराडी सगळेजण जायला निघाले आणि नवरा नवरीचे पाय धुवत आहेत, सगळे पाय पडत आहेत. म्हणजे हे सगळं ना हनुमान मंदिरावरती केलं जातं गावाकडे, पण आता इथं हनुमान मंदिर खूप दूर आहे ना, त्यामुळे इथंच हे सगळं करण्यात आलेलं आहे. आणि आता नवरी जात आहे आणि जेव्हा नवरी जाते ना त्यावेळेस सगळ्यांच्या डोळ्यातनं अश्रू येतात. नवरा नवरी गेल्यानंतर आम्ही पण परत वारजाला आलेलो आहोत आणि अश्विनीच्या घरी अगोदर गेलो आणि तिथून आम्ही आलेलो आहोत गीताच्या घरी. गीताच्या घरी यायला रात्रीचे दहा वाजले होते आणि गीताने येईपर्यंत स्वयंपाक वगैरे सगळं करून ठेवलं. म्हणजे तिला माहिती होतं की आता अश्विनी घरी नाही आहे, ती नवरीसोबत कलवरी म्हणून आहे, म्हणून गीताकडेच आम्हाला यायचं होतं, म्हणून तिनं अगोदर स्वयंपाक वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. आणि इकडं बनवत आहे मॅगी, म्हणजे गीताच्या मुलीला मॅगी खायची होती, तिखट जास्त खात नाही आहे ती, म्हणून इकडं मॅगी बनवत आहे तिच्यासाठी. परत गीताचा मुलगा हर्ष, तो पण त्याला पण मॅगी खायची होती, म्हणून सगळ्यांसाठी इकडे मॅगीही बनत आहे. परत बाकीचा पूर्ण स्वयंपाक अगोदरच करून ठेवलेला आहे गीतानं आणि सगळं इकडे बाहेर आणून ठेवलेलं आहे हॉलमध्ये. तर आता जेवण करू. तर जेवणामध्ये काय काय बनलेलं आहे तर सगळं माझ्या आवडीचं बनलेलं आहे, एकदम साधं सिंपल जेवण. तुम्हाला माहिती आहे एकदम साधं सिंपल जेवण मला आवडतं, जास्त तळीव वाळीव असं आवडत नाही. तर भाकरी, मुगाची भाजी, शेंगदाण्याची चटणी, दही, ताक, भात म्हणजे खिचडी बनवलेली आहे, वरण पण आहे. खूप छान गीतानं जेवण बनवलेलं होतं, मला खूप आवडलं. म्हणजे एकदम साधं सिंपल जेवण आवडतं, जास्त मला तळीवाळी किंवा गोड वस्तू आवडत नाहीत. तर इकडं जेवण सगळ्यांचं सुरू आहे. तर तुम्हीही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. तर जेवण झाल्यानंतर थोडासा पसारा आवरलं, भांडे वगैरे काही घासलं नाही, खूप लेट झालेला होता. रात्रीचे अकरा वाजलेले होते आम्हाला जेवण वगैरे करण्यासाठी, म्हणून सगळे भांडे भरून ठेवलं, काही घासलेलं वगैरे नाही, कारण खूप लेट झालेला होता. आणि थोडा वेळ आम्ही बोलत बसलो, म्हणजे झोपण्यासाठी रात्रीचे बारा तरी वाजले असतील. आता ही सकाळची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. उठण्यासाठी लेट झाला, म्हणजे आठ तरी वाजलेले होते तेव्हा आम्ही सगळेजण उठलेलो आहोत. आणि गीता इकडे भांडे घासत आहे रात्रीचे आणि आम्ही सगळ्यांनी ब्रश वगैरे करून घेतला. आणि बघू शकता माझा चेहरा पूर्ण सुजलेला आहे, म्हणजे थंडीमुळे आणि हिंडणं फिरणं थोडंसं वातावरण चेंज झालं ना, त्याचा असर लगेच माझ्या चेहऱ्यावरती दिसून येतो. चेहरा एकदम सुजलेला आहे असा. तर असो, मला बाहेरचं वातावरण जास्त सूट होत नाही, त्यामुळे असं होतं. तर इकडं गीतानं भांडे घासलेले तोपर्यंत मी उपमा बनवला, म्हणजे गीता अगोदरच रवा भाजत होती, तर उपमा बनलेला आहे आता. आणि पूजा इकडे निवांत बसलेली आहे. तर सगळेजण अगोदर नाश्ता करून घेऊ आणि सगळ्यांचा आवरल्यानंतर आम्ही जाणार आहोत देवस्थानी, म्हणजे बाप्पांच्या दर्शनाला जाणार आहोत. दगडूशेठ गणपती बाप्पांच्या दर्शनाला जायचं आहे. गीता तेच म्हणत आहे, थोडंसं लवकर आवरून घेऊया आणि आपण जाऊन येऊया. म्हणजे दगडूशेठला आणि बालाजीला पण जायचं म्हणत आहे, पण आज आम्हाला परत गावाकडे जायचं आहे. आणि देवस्थानी भक्तांची खूप गर्दी असते, त्यामध्ये दर्शन मिळणं खूप कठीण आहे, खूप ट्रॅफिक असतं. त्यामुळे आता लवकर परत येणं होईल का नाही ते पण विचार करत आहोत आम्ही. तर इकडं नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे. गीतानं चपाती भाजी हे पण सोबत बनवून घेतली. आता बाकीचं सगळं गीता आवरून घेत आहे, तोपर्यंत आम्ही इथं शेजाऱ्यांच्या घरी जात आहोत. म्हणजे शेजारी कोण आहे तर सगळे पाहुणेच आहेत आमचे. म्हणजे ही धनश्री आहे, श्रद्धाची बहीण. म्हणजे आपले नाते असे असतात ना, म्हणजे एकमेकामध्ये गुंतलेले, जसं आपला केसाचा गुंथा असतो तसा. म्हणजे असं सहज सांगायला गेलं तरी पण जमत नाही, असे एकमेकांमध्ये हे नाते असतात आपले. <laughs> तर श्रद्धा पण आलेली आहे, प्रशांतची बायको. तर ही पण दोन तीन दिवसा अगोदरच आलेली आहे बहिणीकडे. तर इकडं सगळ्यांसाठी चहा बनलेला आहे आणि इकडं दिनेशसाठी परत शिवण्यासाठी दूध दिलेलं आहे. तर आम्ही चहा दूध घेतलं, थोडा वेळ बोलत बसलो आणि इकडं हळदी कुंकू देत आहे. धनश्रीने आमची सगळ्यांची ओटी भरली. आणि जाता जाता इथं म्हणजे दोन तीन ठिकाणी आम्हाला जायचं आहे, म्हणजे जवळपासच सगळ्यांची घरं आहेत आणि सगळे पाहुणेच आहेत आणि न बोलता गेलं तर ठीक पण वाटत नाही, त्यामुळे आम्हाला तिकडं पण जायचं आहे. आणि तोपर्यंत गीताच्या मुलीनं बघू शकता इकडं पूर्ण काजळ लावून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण चेहरा काळाभोर करून घेतला तिनं. आल्यानंतर गीतानं चेहरा वगैरे धुवला आणि आता आम्ही जाण्यासाठी रेडी झालेलो आहोत.